CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी कन्या शाळा सातारा येथील इयत्ता 10वी मध्ये शिकत असलेली आई बाप विना पोरकी मुलगी कुमारी कैलासवासी अक्षदा देशमुख शाळेत कबड्डी खेळत असताना पडून डोक्यास गंभीर दुखापत झाली असताना शाळा प्रमुख, पीटी शिक्षक व संपूर्ण स्टाफ यांच्या अक्षम हलगर्जीपणामुळे जीवनास मुकली असून दोषींवर तातडीने कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु शाळा हद्दीतील पोलीस प्रशासन अधिकारी सावंत्रे, शिक्षक विभाग हे सामाजिक कार्यकर्ते महेश शिवदास यांच्यावर दबाव आणून झालेली घटना दाबण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सर्व विविध सामाजिक विषयात काम करत असलेले बांधव एक सामाजिक बांधिलकी म्हणून या दुर्दैवी घटनेचा तपास वरिष्ठ गुप्तचर यंत्रणेमार्फत झाला पाहिजे व दोषींवर कायदेशीर कारवाई व्हावी व कैलासवासी अक्षदाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या दिनांक 24 डिसेंबरच्या कॅन्डल मार्चचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते महेश शिवदास यांनी केले होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी प्रतीक कदम, सातारा.